Okay, once again welcome to all तुमच्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे SWARAJYA ACADEMY. पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आणि पुन्हा एकदा नेहमीच वाक्य आपलं, आपल्या महाराष्ट्राला काय करायचंय? ट्युशन फ्री करायचंय. आपला टॉपिक कोणता चालू आहे रे? Halogen derivative of alkane and aromatic compound, बरोबर आहे का? आज आपण काय करणार आहे? एक्सरसाइज मधला एक क्वेश्चन सोडवून घेणार आहे. Converts the following, converts the following. मला सांगा, चला काय कन्वर्ट करायचं रे आपल्याला पहिल्यांदा? पहिला क्वेश्चन काय? Convert the tertiary butyl bromide. आपण असं करूया, पूर्ण स्पेलिंग लिहूया, टर्शरी butyl bromide, बरोबर आहे का रे? कशात कन्वर्ट करायचं रे टर्शरी ब्युटाइल ब्रोमाइडला? Isobutyl bromide. बघा, टर्शरी ब्युटाइल ब्रोमाइडला आपल्याला कन्वर्ट करायचंय आयसोब्युटाइल ब्रोमाइड मध्ये, बरोबर आहे का? टर्शरी ब्युटाइल ब्रोमाइडला कन्वर्ट करायचं आयसोब्युटाइल ब्रोमाइड मध्ये. क्वेश्चन नंबर दुसरा काय आहे रे? क्वेश्चन नंबर दुसरा काय आहे? पटकन. 2 chloro propane, 2 chloropropane ला कन्वर्ट करायचंय कशात रे? प्रोपॅनॉल. 2 क्लोरोप्रोपेन ला कन्वर्ट करायचंय प्रोपॅनॉल. कशात कन्वर्ट करायचंय? प्रोपॅनॉल, बरोबर आहे का? हे दोन क्वेश्चन्स आपल्याला सोडवून घ्यायचे आहेत. ओके, हे सिंपल दोन क्वेश्चन सोडवून घेताना असं कन्सिडर करा की हे क्वेश्चन बोर्डाला पडले तर मग आपण कसं सोडवणार? हे क्वेश्चन जर बोर्डला पडले तर आपण कसे सोडवणार? सगळ्यात महत्वाचं काय करायचं, ज्यावेळेस अशा टाईपचे क्वेश्चन येतात, कन्वर्ट्स the following, या टाईपचे क्वेश्चन जेव्हा येतात सगळ्यात आधी काय करायचं, दिलेले जे एक्झाम्पल आहेत त्याचे स्ट्रक्चर ड्रॉ करून घ्यायचे. हे पहिलं काम करायचं, फिक्स मध्ये करायचं पहिलं काम. आता for example tertiary butyl bromide, this is what tertiary butyl bromide, बरोबर आहे का? Yes, this one is centre carbon alpha, बरोबर आहे का? आणि हे तीन काय आहेत रे? बीटा. तीन कार्बन काय आहेत हे? बीटा. लक्ष द्या, हे तीन कार्बन काय आहेत? बीटा. 1 2 3. हे वाले काय आहेत? ह्या डॉटनं दाखवलेले बीटा कार्बन आहेत, बरोबर आहे का? आणि ब्ल्यू डॉटनं दाखवलेले काय आहेत रे? तुमचा ब्ल्यू डॉटनं दाखवलेला अल्फा कार्बन, बरोबर आहे का? लक्षात आलं का तुमच्या? ओके, किती बीटा आहेत रे? तीन. तीन बीटा म्हणून हे काय झालं? टर्शरी. काय झालं? टर्शरी. टोटल कार्बन किती आहे? 4. म्हणून याला काय म्हणायचं? ब्युटाईल. आणि हा कोण जोडलाय त्याला फंक्शनल ग्रुप? ब्रोमाइड. म्हणजे नाव काय झालं याचं? Tertiary butyl bromide. चला, टर्शरी ब्युटाईल ब्रोमाइडचा आयुपॅक नेम सांगा, कोण सांगतंय? आयुपॅक नेम 1 2 3. किती कार्बन आहे? 3 3. दुसऱ्या कार्बनला एक मिथाईल आणि एक ब्रोमाइड जोडलाय, म्हणजे 2 bromo 2 bromo 2 bromo 2 bromo 2 methyl आणि पुढे काय राहणार? प्रोपेन. बरोबर आहे का? 2 bromo 2 methyl propane. बघा, दुसऱ्याला ब्रोमिन आहे, अल्फाबेटिकली बी आधी येतो. 2 bromo 2 methyl propane. बघा, हा दुसरा कार्बन आहे ना, हा दुसरा कार्बन, त्यालाच ब्रोमिन आणि त्यालाच मिथाईल आहे आणि लॉंगेस्ट कार्बन चेन 3ची. आलं लक्षात? आता ह्याला कन्वर्ट करायचंय. कशात कन्वर्ट करायचंय रे? Isobutyl bromide. Isobutyl bromide हे लक्षात ठेवा, हे बऱ्याच जणांना जमत नाही. आयसोब्युटाइल ब्रोमाइड काय करायचं आपल्याला? आयसोब्युटाइल. आता आयसोब्युटाइल ब्रोमाइड हे कसं करणार आपल्याला लक्षात घ्या. आयसोब्युटाइल ब्रोमाइड हे कसं करणार आहे लक्षात घ्या. आयसोब्युटाइल, आता हे टर्शरी ब्युटाइल आहे. काय आहे? Tertiary butyl. काय आहे? Tertiary butyl. लक्ष समोर द्यायचं, टर्शरी ब्युटाइल आहे. आपल्याला टर्शरी ब्युटाइल म्हणजे 3 डिग्री आलंय. काय आलंय? 3 डिग्री आलंय, लक्षात ठेवा हे. आणि आयसोब्युटाइल मध्ये आपल्याला जायचंय. कशात जायचंय आपल्याला? आयसोब्युटाइल. कशात जायचंय? आयसोब्युटाइल. आयसोब्युटाइल म्हणजे लक्षात घ्या, आपल्याला आयसो म्हणजे this one is iso. कळलं का? 3 कार्बनची चेन. कशी 3 कार्बनची चेन आली बघा नीट, इकडे बघा, 1 2 आणि 3. आणि दुसऱ्याला जर आपण मिथाईल लावला तर ते काय झालं? आयसोब्युटाइल. काय झालं? आयसोब्युटाइल. म्हणजे CH3 हा मधल्याला CH आणि पुढं CH3, वरचा पण काय आहे? CH3 आहे. आलं का लक्षात? आयसोब्युटाइल. आणि आता मला एक सांगा, आपल्याला काय करायचंय रे? CH3, हा CH3 आणि हा CH3, म्हणजे 3 CH3. काय त्याला? 3 CH3. म्हणजे याचं नाव ऍक्च्युली आयसोब्युटेन आहे. काय याचं नाव? आयसोब्युटेन. मग आपण फक्त सिम्पली याला काय जोडायचं आहे? BR. आता काय तयार झालं? Isobutyl bromide. काय तयार झालं हे? Isobutyl bromide. आलं का लक्षात? Is that clear? समजलं का? Isobutyl bromide. आता आपल्याला फक्त कॅटलिस्ट टाकला की आउट ऑफ मार्क मिळतात. पण आपल्याला पहिल्यांदा काम काय केलं मी, दिलेला जो क्वेश्चन आहे तो क्वेश्चन स्ट्रक्चरच्या फॉर्म मध्ये लिहून काढ. पहिलं काम कळलं काय केलं ते? समजलं का? आता मला एक कळतं की इथं अल्काइल हलाइड आहे. हे काय माझं? अल्काइल हलाइड. काय माझं हे? Alkyl halide. हे पण काय माझं? अल्काइल हलाइडच आहे. कळलं का? काय नाव आहे याचं सांगा? Isobutyl bromide. काय नाव आहे याचं? Isobutyl bromide. बरोबर आहे का? काय नाव आहे याचं? Isobutyl bromide. आता हे आयसोब्युटाइल ब्रोमाइड आलं कसं? तर पहिल्यांदा हे लक्षात ठेवा, हा 3 डिग्री, हा काय आहे? 3 डिग्री. आता तुम्ही जर इथं विचार केला तर हा अल्फा झाला, हा काय झाला? बीटा. कळलं का नाही कळलं? Yes or no? हा झाला गॅमा, अल्फा बीटा गॅमा. आलं का लक्षात तुमच्या? आणि हा पण गॅमाच आहे कार्बन. समजलं का? म्हणजे अल्फाला एकच बीटा आहे, that is what? 1 degree. काय ते? 1 डिग्री. म्हणजे हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे, दिलेल्या स्ट्रक्चरची डिग्री कोणती आहे ती. अंडरस्टँड? आता पुढे जाऊन काय करायचं आपल्याला हे लक्षात ठेवा, इथं ब्रोमिन आहे, तिथं पण ब्रोमिन आहे, बरोबर का? मग आपल्याला आणायचंय कसं? डिग्री चेंज केली ना. काय चेंज केली?
डिग्री चेंज केले. मग हे आपल्याला परीक्षेत आठवलं पाहिजे ना. मग आपल्या डोक्यात आलं पाहिजे की इथं 3 डिग्री स्ट्रक्चर दिलंय ब्रोमिनचं. कुठल्या कुठल्या डिग्री दिलंय? 3 डिग्री, बरोबर आहे का? मग मी इथं सगळ्यात महत्वाचं पहिल्यांदा काय करणार? अल्कोहोलिक केओएच टाकणार. काय टाकणार? Alcoholic KOH plus heat. डोक्यात आलं का तुमच्या? अल्कोहोलिक केओएच न काय होणार आहे मला तुम्हाला माहिती आहे. सांगा रे, काय होतं अल्कोहोलिक केओएच न? बोला लवकर. अल्कोहोलिक केओएच माहिती आहे ना? ऍक्वस आणि अल्कोहोलिक फरक सांगितलाय ना. अल्कोहोलिक केओएच काय करतो? के प्लस असणार आहे OH मायनस. मग इथला बीआर काय आहे? मायनस. बीआर काय आहे? मायनस. आता इथं कोण आहे? CH3 आहे ना. हा CH3 च्या ऐवजी मी लिहितो CH2 आणि H बाजूला काढतो. आठवलं का? मग हायड्रोजन काय करणार आहे रे? आता इथला OH मायनस इलेक्ट्रॉन कुणाला देणार स्वतःचे? हे इलेक्ट्रॉन कुणाला दिले? H ला. कुणाला दिले? H ला. मग H न काय केलं? मागचे इलेक्ट्रॉन इथं शिफ्ट केले, बरोबर आहे का? आणि ब्रोमिन न कुणाला इलेक्ट्रॉन दिले? या के प्लस ला. म्हणजे हा बॉन्ड इथले इलेक्ट्रॉन घेऊन ब्रोमिन बाहेर पडला. आठवलं का? येस ऑर नो? असं शिकवलं होतं की नाही? म्हणजे काय झालं रे इथं? डबल बॉन्ड. काय झालं इथं? डबल बॉन्ड. म्हणजे CH3 CH3 CH आणि डबल बॉन्ड CH2. बघा आता इथं थोडंसं मी इरेज करतो. हा काय आला प्रोडक्ट सांगा आता मला इथं. हा CH3 आहे असाच, हा CH3 आहे असाच, बरोबर का? हा CH3 आहे असाच आणि हा वरचा CH3 आहे असाच, बरोबर आहे का? बघा तुम्ही. येस, हा वाला CH3 आहे असाच लिहिलाय, हा वाला CH3 आहे असाच लिहिलाय, हा वाला कार्बन आहे असाच लिहिलाय. आता खाली कोण आहे त्या कार्बनला? Double bond CH2. कोण आहे कार्बनला? Double bond CH2. बघा नीट, डबल बॉन्ड CH2 आलं का? ह्याचं नाव काय आहे? आयसोब्युटिलिन. काय नाव आहे याचं? आयसोब्युटिलिन. आयसोब्युटिलिन नाव आहे. काय नाव आहे याचं बाळांनो? आयसोब्युटिलिन. समजलं का सगळ्यांना? आता हे जे आयसोब्युटिलिन आहे बघा, हे आयसोब्युटिलिन मला परत कन्वर्ट करायचं, एकदम सिंपल. आता तुमचा सुटला आन्सरच, म्हणजे लक्षात आलं का? टर्शरीला मी कन्वर्ट करण्यासाठी पहिल्यांदा काय टाकलं? अल्कोहोलिक केओएच टाकलं. हे आत्ताच डोक्यात ठेवायचं शिकत असताना. ओके, म्हणजे तुम्हाला ते परीक्षेला आठवतं. एकदम एक्झाम मध्ये बघितलं तर तुम्हाला काही आठवणार नाही. हे आत्ता सोडून घेतलं, एक्सरसाइज मधला क्वेश्चन आहे. टर्शरी ब्युटाइल ब्रोमाइडचं स्ट्रक्चर ड्रॉ केलं, अल्कोहोलिक केओएच टाकला. हे तुम्हाला अल्कोहोलिक केओएच ऑलरेडी माहिती आहे सगळं. काय सांगितलं होतं अल्कोहोलिक केओएच मध्ये? बीआर काय असतो? बीआर असतो नेगेटिव्ह, आणि इथले इलेक्ट्रॉन डायरेक्ट घेऊन तो कुणाला देतोय? के प्लस ला. काय बाहेर पडलं? केबीआर. काय बाहेर पडलं इथं? केबीआर. आणि अजून कोण बाहेर पडलं? H2. हा OH नाही H घेतला ना, हा कळलं का नाही कळलं? आणि H घेतल्यामुळे ह्या बॉन्ड मधले इलेक्ट्रॉन इथं शिफ्ट होऊन डबल बॉन्ड तयार झाला. म्हणजे डबल बॉन्ड कसं बघा, CH3 CH3 C double bond CH2, CH3 CH3 C double bond CH2. आला का? येस, इथपर्यंत क्लिअर आहे. आता पुढे जायचं. मग आता काय झालं? आयसोब्युटिलिन तयार झालं आणि प्रोडक्ट काय पाहिजे आपल्याला? Isobutyl bromide. आता आयसोब्युटिलिन मिळालंच आहे तुम्हाला. आता आयसोब्युटाइल ब्रोमाइड टाकायसाठी तुम्ही सिंपल काय करायचंय? मार्कोनिको रूल वापरणार का अँटी मार्कोनिको रूल रे?
बोला लवकर. अँटी मार्कोनिको रूल म्हणजे काय रे? HBr peroxide. दुसरे छत्रपती कुणासोबत? पेरॉक्साईड सोबत. कुणासोबत? पेरॉक्साईड सोबत. H plus Br minus, बरोबर आहे का? आता बघा, इकडं जिकडं हायड्रोजन जास्त तिकडं ब्रोमिन येणार आणि जिकडं हायड्रोजन कमी तिकडं काय, कार्बनला हायड्रोजनच नाही तिकडं काय येणार? हायड्रोजन. अँटी मार्को लावलाय ना आपण. बघा की ह्या डबली बॉन्डेड कार्बन मध्ये, या डबली बॉन्डेड कार्बन मध्ये हायड्रोजन ह्या कार्बनला जास्त आहेत ना, मग जिकडं जास्त हायड्रोजन तिकडं निगेटिव्ह वाला पार्ट जोडायचा आणि जिकडं कमी हायड्रोजन तिकडं पॉझिटिव्ह वाला पार्ट जोडायचा. आता काय आलं सांगा प्रोडक्ट? CH3, हा CH वरती पण CH3 आला, बरोबर आहे का? येस ऑर नो आला का? आणि पुढे काय येणार आता? सिंगल बॉन्ड CH2Br झालं का तुमचं? काय नाव आलं बघा, आयसोब्युटाइल ब्रोमाइड आलं का? हे काय आहे? Isobutyl bromide आला का प्रोडक्ट तुमचा आपोआप? आयसोब्युटाइल ब्रोमाइड. याचं नाव काय येणार? 1 2 3. बघा काय येणार सांगा, आयुपॅक नेम काय येणार? 2 मिथाइल ब्रोमो प्रोपेन. म्हणजे एक्झाम मध्ये तुम्हाला क्वेश्चन कसाही येऊ शकतो. 2 methyl bromo propane, 2 methyl bromo propane, कळलं का? एक्झाम मध्ये असं नाही आलं आयसोब्युटाइल ब्रोमाइड तर असं येईल 2 मिथाइल ब्रोमोप्रोपेन काढा. कन्वर्ट्स काय येईल? Converts tertiary butyl bromide, tertiary butyl ब्रोमाइडला convert करा कशात रे? कशात येईल? आयसोब्युटाइल ब्रोमाइड नाही आलं तर काय येईल तुम्हाला? 2 मिथाइल ब्रोमोप्रोपेन. असा क्वेश्चन येईल एक्झाम मध्ये, कळलं का? कसंही फिरवा फिरवी करतील तुम्हाला. आयुपॅक नेम सगळं स्टँडर्ड तुम्हाला कळलं पाहिजे, समजलं ना? इथं एकदम सोपं आहे. मायनस इलेक्ट्रॉन ह्याला दिले, इथले इलेक्ट्रॉन इथं शिफ्ट झाले आणि ह्यानं एच ला घेतलं या खालच्या, कळलं का? कळलं ना? हा HBr समजलं ना? छत्रपती शिकवले त्या रिएक्शन, हे किती सोपी रिएक्शन होती बघा. एक्सरसाइज मधला हा क्वेश्चन तुमचा सॉल्व्ह झाला. असेच एक्सरसाइज मधले अनेक क्वेश्चन तुमच्यासाठी भेटीला येणार आहेत आणि मी ते सोडवून देणार आहे. आपल्याला महाराष्ट्र ट्युशन फ्री करायचा आहे, यासाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. येस, चलो, जय हिंद, जय महाराष्ट्र.